माझं नाव विठ्ठल बबन मेमाणे. मी इथला स्थानिक रहिवासी असून पारगावचा शेतकरी आहे आणि मी 2.5च एकर जमीन मी भूमिहीन आहे माझ्या स्वतःच्या नावावली. त्याच्यामध्ये मी वर्षातून 4 पिकं घेतो. सीजनेबल रब्बी हंगामाची दोन्ही पिकं घेऊन भाजीपाल्याची कोथिंबीर, मेथी, ज्वारी, बाजरी, माझ्या फळबाग आहेत 300 झाड सीताफळे, नारळ आहे, चिक्कू आहे. आता माझे जवळजवळ 4 एकर कांदे, 4 एकर ऊस आहे. आणि हे वारंवार गेले 9 वर्ष झालं आम्ही सर्व शेतकरी बांधव विरोध करीत आहोत. अनेक वेळा कलेक्टर कचेरी मोर्चा, आंदोलन, रस्ता रोको, जे नाही ते सगळं केलं तरी हे आमच्या वारंवार हे भूत आमच्या बोकांडी बसतंय. विमानतळ होणार, विमानतळ करणार. अधिकाऱ्यांच्या दुट्या जरी संपल्या, कामाचं टायमिंग संपलं तरी 9, 10, 11, 11 वाजता आमच्या दारात येतात, वाडी वस्ती होत्या, शेतकऱ्यांना दबाव आणतात, संमती द्या, तुमचं एका एकराला तुम्हाला 10% परतावा मिळेल, त्याच्यात तुम्ही मालामाल होताल, कोट्यधीश होताल, ह्याच्यात 4% चारपट रक्कम मिळेल. मिळून मिळून आम्हाला 70-80 लाख रुपये भाव देणार. शेजारीच 10 किलोमीटरवर, 15 किलोमीटरवर 1.5-2 कोटी भाव गेला आत्ताच. मग हे 70 आणि 80 लाख रुपये देऊन आम्ही घरं दारं जनावरं आमची सोडून आम्ही त्याच्यात आमचं काय भागणार आहे आणि आम्ही भिकारी होणार. आम्ही त्याच्यात आमचं काय हित आहे? त्याच्यामुळं आम्हाला काही झालं आम्ही फाशी घेऊ, औषध पिऊ, पण आम्हाला एकही गुंठा जमीन द्यायची नाही. स्थानिक शेतकऱ्यांच्या बरोबर सर्व जनता आमची पारगावची आमच्या बरोबर आहे आणि एकही गुंठा जमीन शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही देणार नाही. आम्हाला आमची शेती, आमचं घर, आमचं गाव आहे तिथंच आम्ही योग्य आहे. आम्हाला परतावा नको, चारपट बी नको आणि 10 पट बी नको. हा, आणि बाहेर आम्हाला किती बाहेरच्या गावात जाऊन आम्हाला आता हे आमच्या स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलं, एका शेतकऱ्याची कहाणी, बाहेर गेलं तर तिथं 4 दिवस आम्हाला राहायचं मुश्किल, जगणं मुश्किल होणार आहे. तर आम्ही जगणार कसं?
विमानतळ म्हणजे विकास नाही.
हा, विमानतळ म्हणजे विकास नाही तर MIDC काढा.
विरोध 100% विरोध आहे. इकडे काय येऊ नका, काय होईल, लय अडचणी होईल निर्माण, माणसं 50% मरते इथं.
आमचं काही झालं, काही झालं तरी इकडची तिकडं
पहा अधिकारी काय म्हणाले.
दोन तीन टाइम आम्ही
झालं तरी आम्ही एकही गुंठा देणार नाही.
हा, एक मिनिट.
आमचा विरोध ठाम आहे, त्याच्यावर आम्ही ठाम आहे.